इयत्ता सहावी मराठी बालभारती स्वाध्याय पाठ क्रमांक 3 डॉ कलाम यांचे बालपण या पाठावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ. लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत? उत्तर, कुणाला भविष्य जाणून घेण्यात रस असे, कोणाला कुणी चेन्नईतल्या बाजारपेठेत सोन्या चांदीचे भाव समजण्यासाठी उत्सुकता असे. काही लोक हिटलर, महात्मा गांधी, जीना यांच्यावर चर्चा करीत आणि सर्वांनाच पेरियार इत्यादी व्ही. रामस्वामी यांची चळवळ जाणून घेण्यात रस होता. लेखकाच्या लहानपणी लोक या वेगवेगळ्या कारणांसाठी वर्तमानपत्र वाचत असत. आ. लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी कशी मिळाली? उत्तर, दुसऱ्या महायुद्धाचा परिणाम असा झाला की रोज सकाळी पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरला थांबेनाशी झाली. त्यामुळे वर्तमानपत्राचे गठ्ठे चालत्या रेल्वेगाडीतून रामेश्वर ते धनुषकोडी दरम्यान खाली फेकले जात. ते गठ्ठे गोळा करण्यासाठी लेखक शमसुद्दीनला मदत करायचे. लेखकाला आयुष्यातील पहिली कमाई करण्याची संधी अशी मिळाली. ई. डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? उत्तर, डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना म्हणाले की, अब्दुल, तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सिगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात आणि नवे प्रदेश शोधतात. तसे या मातीचा आणि इथल्या स्मृतींचा मोह सोडून तुझ्या इच्छा आकांक्षा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही तुला आमच्या प्रेमाने बांधून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझ्या रस्ता अडवणार नाहीत. ई. रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? उत्तर, 50,000वर वस्ती असलेल्या रामनाथपुरम या शहरात सदैव गजबज असायची. रामेश्वरला जसा एक जिनसीपणा होता तसा या शहरात लेखकाला अनुभवायला आला नाही. त्याला घराची ओढ अस्वस्थ करायची. या शहरात असलेल्या शिक्षणाच्या उदंड संधीपेक्षा त्याला आईच्या हातच्या गोड पोळ्यांची ओढ मोलाची वाटत असे. यामुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता.
प्रश्न क्रमांक 2, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते? उत्तर, आम्हाला आईमुळे सर्वांशी समानतेने आणि प्रेमाने कसे वागावे हे शिकायला मिळते. वडिलांकडून शिस्तीचे धडे मिळतात. बहीण व भाऊ यांच्याकडून अभ्यास कसा करावा हे शिकायला मिळते. शेजाऱ्याकडून क्रिकेटबद्दल आणि काही समाजाविषयी माहिती शिकायला मिळते. शिक्षकांच्या सहवासामुळे वाचनाचे महत्त्व आमच्या मनावर ठसले आहे. आ. तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्रे वाचता? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो? उत्तर, आमची आर्थिक स्थिती सामान्य असल्यामुळे आमच्याकडे लोकमत हे एकच वर्तमानपत्र येत असते. ते आम्ही वाचतो. त्यातला खेळ आणि क्रीडा हा भाग मला वाचायला अधिक आवडतो, कारण मला खेळाची आवड आहे आणि कुणी कोणत्या स्पर्धेत कसे प्रावीण्य मिळवले हे जाणून घेण्याची मला फार उत्सुकता असते. ई. आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तिची आठवण येते? आई परगावी गेल्यावर जेवणाच्या वेळी तिची आठवण येते, कारण ती मुद्दाम माझ्याकरिता मला आवडणारे नवे नवे पदार्थ करून मला वाढत असते. मला चॉकलेट हवे असते त्यावेळी मला आईची हमखास आठवण येते, कारण चॉकलेटसाठी हवे असलेले पैसे मी आईकडूनच घेत असतो. माझे मित्र घरी येतात तेव्हा तेही आठवण काढत असतात, कारण तिने माझ्यात आणि त्यांच्यात कोणताही भेदभाव केलेला नाही. अशा अनेक लहान मोठ्या प्रसंगात मला आईची आठवण येते. ई. तुमच्या आईवडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? माझ्या आईवडिलांना मी मोठेपणी डॉक्टर व्हावे असे वाटते. डॉक्टर होण्याकरिता मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. त्यासाठी प्रथमतः 12वीत खूप गुण मिळवावे लागतात. मी सतत मनपूर्वक अभ्यास करून गुणवत्ता यादीत येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे प्री मेडिकल परीक्षा द्यावी लागते. या परीक्षेत उत्तीर्ण होण्याकरिता भरपूर वाचन करणार आहे. खेळूया शब्दांशी.
अ. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. अ. परवानगी या शब्दामध्ये लपलेले शब्द शोधायचे आहेत. शब्द आहेत पर, परवा, रवा, वार, वानगी, नर, नवा. आ. हजारभर या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत हर, हजार, भर, जार, रजा, जीन. ई. एक जिनसीपणा या शब्दात लपलेले शब्द आहेत एक, एकजिनसी, कप, जीक. ई. जडणघडण या शब्दात लपलेला शब्द आहे जडणघडण, जड, जण, घड. अशा प्रकारे शब्दात लपलेले शब्द शोधलेले आहेत. आ. खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. शब्द आहे वितरक. वाक्य तयार केले आहे. माझा भाऊ गॅस कंपनीत गॅसचा वितरक आहे. आ. गिराईक. वाक्य तयार होते. प्रामाणिक दुकानदारावर गिराईक खुश असतात. ई. वर्तमानपत्र. वाक्य, मला रोज वर्तमानपत्र वाचण्याची सवय आहे. ई. एक खांबी तंबू. वाक्य तयार होते. आमच्या घरात आमचे बाबा म्हणजेच एक खांबी तंबू आहेत. ई. एक खांबी तंबू म्हणजे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. तसे खालील शब्दांचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तीकडून माहीत करून घ्या. त्यांचा वाक्यात उपयोग करा. अ. करता धरता या शब्दाचा अर्थ आहे सर्व कामाची जबाबदारी सांभाळणारा. वाक्यात उपयोग, आईवडील गेल्यावर कृष्णाच त्यांच्या घरातील करता धरता बनला. आ. खुशाल चेंडू या शब्दाचा अर्थ आहे चैनी व निष्काळजी असलेला. वाक्यात उपयोग, वडिलांच्या भरपूर संपत्तीमुळे व लाडामुळे रघु खुशाल चेंडू बनला आहे. ई. लिंबू टिंबू या शब्दाचा अर्थ आहे लिंबू व तशा इतर वस्तू वगैरे. वाक्यात उपयोग, बाजारात जाऊन मी भाजी व लिंबू टिंबूही आणले. ई. व्यवस्थापक या शब्दाचा अर्थ आहे व्यवस्था पाहणारे प्रमुख. वाक्यात उपयोग, आमच्या हॉटेलचे व्यवस्थापक फार कर्तव्यदक्ष आहे.
शोध घेऊया. आंतरजालाच्या सहाय्याने डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहा. डॉक्टर APJ Abdul Kalam महान वैज्ञानिक, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे पूर्ण नाव अबुल पकीर जैनुल आबेदीन अब्दुल कलाम आहे. त्यांच्या आईचे नाव आशिना व वडिलांचे नाव जैनुल आबेदीन होते. यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931मध्ये दक्षिण भारतातील तमिळनाडूच्या रामेश्वर जिल्ह्यातील धनुषकोडी या गावात एका कोळी कुटुंबात झाला होता. डॉक्टर अब्दुल कलाम यांचे शिक्षण, शालेय शिक्षण रामनाथपुरमच्या स्क्वायर्ट्स हायस्कूलमध्ये झाले होते. त्यानंतर विज्ञान विषयात स्नातक ही पदवी तिरुचिरापल्लीच्या सेंट जोसेफ कॉलेजमधून प्राप्त केली. 1954 ते 57मध्ये Madras Institute of Technology MIT मधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा प्राप्त केला. त्यानंतर त्यांनी अमेरिकेतील नासा या प्रसिद्ध संशोधन संस्थेत 4 महिने एरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण घेतले. डॉक्टर अब्दुल कलाम यांची 1958मध्ये DTD Yedpi एअरमध्ये वरिष्ठ सहाय्यक वैज्ञानिक म्हणून नियुक्ती झाली. त्यांनी भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संघटनमध्ये 1963 ते 1982पर्यंत विविध पदांचा कारभार सांभाळला होता. त्यानंतर ते एरोडायनॅमिक्सशी जुळले व थुंबा सॅटेलाईट प्रक्षेपण यान टीमचे सदस्य बनले आणि लवकरच ते SLVचे निर्देशक बनले. पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून काम करताना देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांनी अनेक प्रभावी धोरणांची आखणी केली. त्यांनी संरक्षण मंत्र्याचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून काम केले. त्यानंतर भारताचे राष्ट्रपतीपद स्वीकारल्यानंतर आणि निवृत्ती घेतल्यानंतरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचे काम सोडले नाही. चेन्नई अण्णा विद्यापीठात 2001 पासून कलाम प्राध्यापक होते. तेथे त्यांनी मार्गदर्शनाबरोबर संशोधनावरही भर दिला. डॉक्टर कलाम हे वैज्ञानिक तर होतेच, त्या व्यतिरिक्त ते उत्तम कवी व लेखकही होते.
त्यांनी लिहिलेली दोन पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. त्यातील इंडिया 2020 आणि Wings of Fire an Autobiography ही पुस्तके आहेत. विंग्स ऑफ फायर या आत्मचरित्राचे भाषांतर माधुरी शानभाग यांनी अग्निपंख या नावाने केले आहे.